अर्थातच आदिवासी बहुजन समाज हा आपल्या अनेक वर्षांपासून आपल्या दाखल्यांसाठी एस टीच्या म्हणजे अनुसूचित जमातीच्या झगडत आहे. वेळोवेळी या संदर्भात आंदोलने देखील प्र प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रशासन या संदर्भात आहे, पण दाखले मिळायला पाहिजे, ते दाखले मिळत नाही आहे. एकीकडे समाज हा जनगणना करण्यासाठी, निवडणुकीमध्ये उभा राहण्यासाठी, त्याच प्रसंगी समाजाची केली जाते, जातीनिहाय त्या दिल्या जातात. कोळी समाजाला असंच म्हणावं लागेल पाहिजे, त्यांना द्यायच्या असलेल्या योजना तो आहे म्हणून की काय त्यांचे दाखले. या उद्देशाने मुक्ताईनगरचे जे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत संजय कांडेलकर, हे उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषणाला बस आपल्या न्याय हक्क मागण्यांसाठी लढत आहेत. गेल्या दोन ऑक्टोबरपासून महात्मा गांधी ते अन्यायग्रस्त आदिवासी जमातीच्या न्याय हक्कासाठी आपण उपोषणाला बसलेले आहे. नेमकं काय अन्याय आदिवासी समाजावर होतो आहे आणि आपल्या नेमक्या मागण्या काय आहेत त्याबद्दल काय सांगाल?
शासनाकडून ज्या राज्यामध्ये अनुसूचित जमातीच्या पंचेचाळीस जम जा जाती आहेत, जमाती आहेत, त्यामध्ये टोकरीकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी, ढोरकोळी या प्रामुख्याने आहेत. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये ह्या जमाती मोठ्या प्रमाणात असताना जो शासनाकडून बजेट तयार केलं जातो लोकसंख्येच्या प्रमाणात, त्या प्रमाणामध्ये आम्हाला स सर्व आमच्या नावावरती सर्व सोयी बजेट तयार करून सवलती घे घेतल्या जातात. पण प्रत्यक्षात दात जातीचा दाखला देताना आम्हाला तो दाखला पन्नासच्या पुराव्याच्या अभावी तो नाकारला जातो. आमचं असं म्हणणं आहे की जर बजेट आमच्या नावावर होत असेल, विकासाच्या योजना आमच्या नावावर जर आखल्या जात असेल तर त्याचा सु त्याचा फायदा आम्हाला मिळाला पाहिजे. आम्ही काही वेगळं मागत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये आम्हाला शेड्यूल ट्राईबमध्ये ज्या तीनशे बेचाळीसवरती अठ्ठावीस एकोणतीस तीसवरती ज्या महादेवकोळी, टोकरीकोळी, मल्हारकोळी, ढोरकोळी याचं जे आरक्षण आम्हाला दिलेलं आहे याचा आम्हाला लाभ मिळावा व जेणेकरून आमच्या आमचे जे पिढी जे संघर्षामध्ये गेली, जेणेकरून आमची भविष्यातली पिढी ज्या शिकत आहे त्यांनाच त्यांना कुठेतरी त्याचा फायदा झाला पाहिजे, यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत.
आपल्या नेमक्या तीन मागण्या आहेत माझ्या माहितीनुसार, तर नेमक्या काय मागण्या आपल्या तीन?
एक आदिवासी विभागाच्या ज्या योजना आहेत त्याचे काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी. याचं कारण असं आहे की एकाच घरात तीन तीन योजना या जे आमदार आहेत आमच्या विरोधातले ते लाभ घेतात व आम्हाला बोगस नाव बोगसच्या आदिवासी नावाखाली त्या योजना नाकारल्या जातात. त्याची कठोर काटेकोरपणेच अंमलबजावणी होऊन त्या योजनेचा लाभ आमच्या सर्वांना मिळावा. दुसरी मागणी आमची अशी आहे की जा जातीचा जो दाखला आहे जो एकोणीसशे पन्नासच्या पुराव्याच्या अभावी आम्हाला नाकारला जातो, त्याची गृह चौकशी करून ज्याच्याकडे एखाद्या वेळेस पुरावा नसेल त्या गृहचौकशी आधारे त्यांना तो दाखला दिला पाहिजे. तिसरी मागणी आमची अशी आहे की जात पडताळणी कार्यालय जे समजा आहे, जिथे आमचे जात पडताळणी होते, जात पडताळणी जरी आम्हाला नाकारलं, आमची व्हॅलिडिटी जरी नाकारली, पण हायकोर्टामध्ये आम्हाला शंभर टक्के न्याय मिळतो. आणि अशा प्रकरणामध्ये समितीच्या प्रमुखांना लाख लाख रुपयाचे दंड या झालेले आहेत. वैयक्तिक त्यांच्या पगारातून शासनाने ते वसूल करावे असे म्हणजे वसूल करावे असे आदेश असताना फक्त आदिवासीच्या विभागाच्या जोरावरती त्या समितीच्या अध्यक्षांची सुद्धा कारवाई होत नाही, त्या जेणेकरून आम होत नाही आणि आम्हाला जातीचे प्रमाणपत्र व्हॅलिड मिळत नाही. याच्यासाठी आमची ही मागणी, आमची ही आंदोलनाची भूमिका आहे.
बरं, आपण दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपासून उपोषणाला बसलेले आहे. आदिवासी आणि त्यातल्या त्यात कोळी समाजाला प्रांताधिकारी व स्थानिक मुक्ताईनगर येथील प्रशासनाकडून सहकार्य आहे का आणि त्यांच्याकडच्या काय तुम म्हणजे अडचणी आहे की ज्याच्यामुळे दाखले मिळण्यास विलंब होत आहे किंवा मिळत नाही आहे?
दोन ऑक्टोबरला बसण्याचं कारण हे आहे की अहिंसेच्या मार्गाने आम्ही हे उपोषण इथे सुरू केलेलं आहे. महात्मा गांधीचा ज जन्मदिनी औचित्य साधून आम्ही उपोषण सुरू करत असताना इथल्या महसूल प्रशासनाकडून तहसीलदार असेल किंवा नाही आर एन टी असेल, यांची अडचण अशी आहे किंवा त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा आमच्या डेस्कहून एकदा प्रकरण गेलं की आम्हाला त्याच्या त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी वगैरे असतात ते आम्हाला दिसत नाही. आम्ही त्यांना आता तेच सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा शासनाचे जे आदेश आहेत, शासनाचा जो जात पडताळणी कायदा आहे त्याच्या नियमा नियमावलीनुसार आम्हाला दाखला मिळाला पाहिजे. पण प्रांत कार्यालयात जे काही अधिकारी, जे काही कर्मचारी अधिकारी बसलेले आहेत ते सुद्धा मला आम्हाला असा शंका आहे की ते साहेबांची दिशाभूल करतात आणि आमचं प्रकरण त्यांच्यापर्यंत न जाता सरळ रिजेक्ट मारून पन्नासचा पुरावा सादर करा म्हणून वापस पाठवलं जाते. पण दाखला देताना एक तरतूद अशी आहे की एखाद्या व्यक्तीकडे जमातीचा किंवा जाती वास्तवाचा पुरावा पैकी कोणताही एक पुरावा सादर केला तर तो जाती जमातीचा दाखला त्याला दिला पाहिजे, अशी तर याच्यामध्ये तरतूद आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करा. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.